आपल्या काही शास्त्रामध्ये घरातील काही वस्तू कशा पद्धतीने ठेवाव्यात याबद्दल माहिती दिली आहे. त्याचे योग्य पालन आपण केले तर त्याचा आपल्याला फायदा नक्की होतो. घरातील झाडू ठेवण्याची पद्धत बऱ्याच जणांना माहीत नसते, तर घरात झाडू कसा ठेवावं, त्यामुळे आपल्याला कशा प्रकारे त्याचा लाभ आपल्याला मिळेल याबद्दल आपण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. वास्तुशास्त्रामध्ये काही नियम सांगितले गेले आहेत. झाडू ठेवण्याची पद्धत काय आहे याबद्दल माहिती पाहूया. झाडू हा माता लक्ष्मीचं प्रतीक आपण मानतो, यामुळे झाडूची योग्य काळजी घ्यावी. तसेच आपल्याला घरातील स्वच्छता करण्याचे सुद्धा काम झाडू करतो आणि ज्या ठिकाणी स्वच्छता असते त्या ठिकाणी माता लक्ष्मीचे वास्तव्य जास्त काळ असते. झाडूला वास्तुशास्त्रामध्ये खूप महत्त्वाचे मानले गेले आहे, कारण झाडू घरातील नकारात्मक ऊर्जा कमी करतो आणि आपल्या घरातील सकारात्मक गोष्टीचा ऊर्जा वाढवण्यास मदत असते. बरेच जण झाडू कधी पण खरेदी करतात. शक्यतो एका शुभ दिवशी हा झाडू खरेदी घरी आणावा, तसेच त्यांची पूजा करून त्याचा वापर केला तर त्याचे लाभ खूप छान मिळतात. बऱ्याच जणांना माहिती असेल, आपल्या जुन्या पिढीतील लोक झाडू नवीन आणल्यावर हळदी कुंकू लावून पूजा करत असत आणि नंतर त्याचा वापर करत असत. झाडू ठेवण्याची योग्य पद्धत.
झाडू कसा व कोठे ठेवावा? झाडू हा कधीही बाहेरील व्यक्तीच्या नजरेस पडेल अशा ठिकाणी ठेवू नये. तसेच झाडू आपण कचरा ज्या ठिकाणी ठेवतो त्या ठिकाणी ठेवू नका. त्याचबरोबर ज्या ठिकाणी आपण चप्पल व बूट ठेवतो त्या ठिकाणी सुद्धा झाडू ठेवू नये. आपण झाडूला लक्ष्मी समान मानतो, त्यामुळे अस्वच्छ ठिकाणी झाडू ठेवू नका. झाडू उलट कधीही ठेवू नका, ही खूप चुकीची गोष्ट आहे. बरेच लोक हे सूर्य सूर्य मावळण्याच्या वेळेस झाडून काढतात, तर असे कधी करू नका. त्याचसोबत जर का कोणी घरातील व्यक्ती खूप महत्त्वाच्या कामासाठी बाहेर गेला असेल तर लगेच घर झाडून काढू नका, यामुळे त्या कामात अपयश येण्याची शक्यता असते. काही वेळेस चुकून आपण झाडू अशा असा ठेवतो त्या ठिकाणी आपल्याला किंवा इतरांचा पाय त्यावर पडत असतो किंवा लागतो, तर अशा ठिकाणी झाडू ठेवू नका. झाडू ठेवण्याची योग्य जागा आहे दरवाजाच्या मागे. या ठिकाणी तुम्ही झाडू ठेवला तर कोणाची नजर पडणार नाही. झाडू कधीही उभा किंवा उलट ठेवू नका, तो जमिनीवर आडवा ठेवावा. सर्व सर्वात योग्य दिशा आहे झाडू ठेवण्याची ती दक्षिण आणि पश्चिम यामधील कोपरा ही दिशा झाडू ठेवण्याची खूप चांगली आहे. एक लक्षात असू द्या, कधी पण स्वच्छ जागेवरच झाडू ठेवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि तुमच्या मित्र कुटुंब परिवाराला हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते देखील कॉमेंटमध्ये करून कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा. धन्यवाद.